कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामधून एक धडकी भरवणारी बातमी समोर येते. माणगाव निजामपूर या वर्दळीच्या रस्त्यावरती पानसपे गावाजवळ भीषण अपघात झाला असून एक कंटेनर पलटी झाल्याने प्रचंड खळबळ उडालेली आहे. माणगावकडे निघालेला हा भरधाव कंटेनर अचानक चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेला आणि भर रस्त्यातच तो उलटलाय. अपघाताची तीव्रता इतकी होती की कंटेनरचा चक्काचूर होऊन चालक वाहनामध्येच गंभीररित्या अडकून पडला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या S V R S S rescue टीमने त्वरित बचाव कार्य हाती घेतले. वाहनात चिरडला गेल्यामुळे चालकाला बाहेर काढणं अत्यंत आव्हानात्मक होतं. मात्र तांत्रिक कौशल्य आणि अथक प्रयत्नांनी बचाव पथकाने तब्बल एका तासाच्या प्रयत्नानंतर चालकाला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळवलंय. चालकाला तातडीने माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या माहितीनुसार त्याची प्रकृती आता स्थिर असून धोका टळला आहे. या अपघातामुळे रस्त्यावरती काही काळ वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. मात्र आता वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे.